महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर निश्चितच सांगतो की तुमच्या जीवनामध्ये कधीही एक रुपयालाही कुणाच्या पुढे तुम्हाला झुकावे लागणार नाहीये. अक्षरशः माता राणी तुमच्या घरामध्ये पाणी भरेल, माता राणी तुमच्या घरामध्ये वास करेल, एवढा पॉवरफुल उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. मी तुम्हाला सांगेन, हा उपाय करताच तुम्हाला तासामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. कारण धनाची देवी माता लक्ष्मी आहे आणि या महालक्ष्मीची एक सेवा आहे. ही सेवा तुम्हाला गुप्त करायची. ही सेवा तुम्ही जर करताय तर तुमच्या जीवनामध्ये आनंदच आनंद येणार आहे. बघा, या कलियुगामध्ये पावला पावलावर पैसा लागतो. जर पैसा असेल तर निश्चितच अनेक नाती आपल्या जवळ येत असतात. जर पैसा नसेल तर अनेक नाती आपल्याला हुडकावून लावत असतात. अक्षरशः कुणीही आपल्याला जवळ करत नाहीये. जर पैसा तुमच्याकडे आहे तर सर्व जग तुमचं आहे. जर पैसा तुमच्याकडे नाहीये तर कुणीही तुमचं नाहीये. हे त्रिवार सत्य प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या प्रारब्धात, तुमच्या नशिबात पैसा नाहीये तर आजपासूनच तुम्ही दादाने सांगितलेला हा माता लक्ष्मीचा उपाय करून पहा. निश्चितच काही ना काहीतरी मार्ग निघेल. माता राणी निश्चितच तुम्हाला काही ना काहीतरी देईल. बघा, तुमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, नोकरी असेल, काही असू द्या, त्याच्यामध्ये इन्क्रीमेंट होईल, तो व्यवसाय चालायला सुरुवात होईल. तुम्ही म्हणचाल की दादा हा उपाय केला आणि रिझल्ट आम्हाला यायला लागला. कारण ही सेवा अंबाबाईची आहे, ही सेवा महालक्ष्मीची आहे. जर व्हिडिओ आवडला तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केल्याने मला मोटिवेशन भेटतं. व्हिडिओमध्ये मी दोन उपाय सांगणार आहे. दोन उपाय तुम्हाला कसे करायचे ते तुम्ही लक्षात ठेवा. पहिला उपाय आहे तो तुम्हाला सात शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारपासून हा उपाय चालू करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सात शुक्रवारी उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर तुम्हाला सांगतो, शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची. तिन्हीसांच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस आंघोळ केल्यानंतर दिवा अगरबत्ती घरामध्ये देवापाशी करा, तुळशीलाही लावा आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये तीन वेळा श्री सुक्तचा तुम्हाला पाठ करायचा आहे. तीन वेळा श्री सुक्तचा पाठ केल्यानंतर एक माळभर तुम्हाला माता लक्ष्मीचा एक मंत्र, महामंत्र तुम्हाला सांगतो, तो महामंत्र तुम्हाला प्रामाणिकपणे जपायचा आहे. एकशे आठ वेळा तर तो मंत्र आहे ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा. या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करायचा आहे आणि त्याच्यानंतर माता राणीला प्रार्थना करायची, हे अंबाबाई, हे माता राणी, हे जगतजननी, मी तुझं बाळ आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, मी तुझी मुलगी आहे, मी तुझा मुलगा आहे. हे आई, अठरा विश्व दारिद्र्य माझ्या घरामध्ये आलेलं आहे. माता राणी माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कृपा कर. आणि भगवान विष्णू आणि तू दोघेही आमच्या घरामध्ये निवास करा. या बाळाच्या डोक्यावर कृपा आशीर्वाद ठेवा. सर्व संकटातून मला आणि माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही बाहेर काढा, एवढी प्रार्थना करा. आता केल्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय सांगायचा आहे. दुसरा उपाय आपल्याला सातव्या सातव्या म्हणजे शेवटच्या शुक्रवारी करायचा आहे. आता तुम्ही सातव्या शुक्रवारी डेली शुक्रवारची सेवा करताय, ती सेवा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, अकरा हळकुंड घ्यायचे आहेत. अकरा हळकुंड घेतल्यानंतर लाल कलरचं एक तुम्हाला वस्त्र घ्यायचंय. वस्त्र घेतल्यानंतर त्या लाल कलरच्या वस्त्रामध्ये अकरा हळकुंड ठेवायचे आणि त्याची पोटली बांधायची. ती पोटली तुमच्या देवघरामध्ये ठेवायची. बघा, तुम्हाला कधीही पैसा कमी पडणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.